वाटत आता प्रतिक्रिया देण्या म्हणजे अंदाज घेतो प्रतिक्रिया काय अंदाज हो घ्यायचा राहिला कशाचा अंदाज घ्यायचा राहिला नाही एवढच कि माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो निवडणूक ठीक आहे जिंकली ओके पण त्यामुळे मी आज नाही मला वेळ द्या मुभा द्या द्या परवा नक्की त्या संध्याकाळ पण मी तुम्हाला सांगतो मी आज जरा थोडस जाणवलं तुमच्या डोळ्यात पाणी आलं सर तुमच्या शेजारी होत्या भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात त्याचं नेमकं कारण लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू न शिव्या द्यायच्या शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण माफतो त्याला अशी चिटुरकीचं पोस्ट पॉलिसी मिळत असतं म्हणजे आय ठीक आहे म्हणजे जे मताधिक आपल्या सॅटिस्फाई नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑब्वियस्ली नॉट फारसे पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक विस्वरिक कोणाच्या कार्याचे फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखव मी तीन महिन्यात राजीनामा देतो मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असेल नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते हे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यां